हे ते राठिवडे गाव जे जिकडे मी लहानपणी यांच्या वयाचं असताना इकडे यायचो तळात.
लहानपणी नाही, तुझा घर आहे राठिवडे गाव.
हा मग ओळखलं तुम्ही मला.
माहेर पंढरी माझे माहेर पंढरी, पुंडलिक आहे बंधू, पुंडलिक आहे.
तर हे सगळे आमचे काका काका आणि ही आजी.
हे भाऊ माझा फोटो घ्या का म्हाताऱ्याचो?
फेमस होणार तुम्ही.
मी पहिल्यापासून फेमस आहे, आजच नाही.
हे बघा काय चाललंय, हे बघा बाहेर सगळे पूजा करताय आणि खोलीत येऊन गप्प नजारे बघत बघत फरसाण खात. अरे काय सांगणार तुमका काय
बोलती बंद आहे.
का बोलती का बंद आहे?
बाहेर पूजा चालू आहे आणि हा बघा काय करतोय. फरसा ते पण नजारे बघत.
मी सकाळी उठलोय,
मग सगळे सकाळीच उठतात थोडी ना रात्री.
तू दुपारी उठली आहे.
काही का भाई, टाइम काय झाला दाखव जरा, घड्याळ दाखव.
नायलॉन म्हणजे नायलॉनची.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं अजून एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज गुढीपाडवा स्पेशल. आजचा मी व्हिडिओ हा पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. परत एकदा जसं मी इक्विपमेंट्स विसरलो आहे, कॅमेऱ्याचे गिअर्स वगैरे विसरलो आहे, तसं मी ट्रेडिशनल एक मी कुर्ता आणि घ्यायचं ठरवलेलं, जो मी पॅक पण केलेला, पण ती पिशवी मी घ्यायला विसरलो. तर आता हे वेस्टर्न कॅरी करून मला फिरावं लागणार आहे आज सगळीकडे. पूर्ण मूड म्हणजे पूर्ण प्लॅन बनवलेला सगळ्यांनी ट्रेडिशनल करायचा. मामाने आणला आहे, नीरजने पण नाही आणला. आता बघू. आणि हां, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल.
आता हे चालूच आहे ना.
हां
चार्जिंग केली.
हो कर. हे बघा तिकडे पूजा सुरू झाली आहे आणि या हिरोईनची अजून आंघोळी नाही काय नाही, अशीच आहे ना.
एवढ बाबा घरात एवढी जण आहेत, सगळ्यांनी मला लांब टाकलं. जा ना, दे ना पाणी.
का आंघोळ नाही केली सांग?
अरे सगळ्यांची आंघोळ बाकी होती म्हणून मी आंघोळ नाही केली.
या आता आंघोळ करून पूजा झाली.
ते तुझ्याकडे कॅमेरा आहे.
पूजा झाली आणि आता आंघोळ करते.
सगळ्या मी लहान आहे म्हणून सगळ्यांनी मला लास्टला ठेवलं, ते सांगत नाही.
गावी आम्ही अशी टेम्पररी तुळस लावली आहे. त्याच्यानंतर इकडे आम्ही गडगा करून तुळस करणार आहे.
एक तुळस बांधणार आहे.
ते नंतर आम्ही अपडेट देऊच. ही जशी अशी छोटे छोटे अपडेट आहे.
अरे ती बत्ती ठेवली ती आण ना पेटवून. तिथे ती
पेटवली दादानी तिथेच.
आण ना, तिला काय होतं, ती अशीच पेटवली आहे. ती माहिती आहे ना स्टील स्टीलची
अरे तुळस तुळस सुकली, तुळस सुकली, थोडं पाणी टाका.
स्टीलची माहिती आहे, पण त्यांनी पेटवून ठेवली.
पेटवून ती अशीच ठेवली, ती घेऊन ये. काय नाही, हे चालू आहेत ना समई. हे वहिनी त्या देवा टोपी आहे ती आण चांदीची.
काय टाकलंच नव्हतं, असाच कापूस सुका होता, तेल बिल काय नव्हतं.
पाणी पण घेऊन. हा मग काय नाही, मग मी तेच बोलते, पेटवली नाही.
मग दादानी दादानी पेटवलेली, काळी झालेली ती.
अरे काय झाली मग तो सुका कापूस कसा पेटणार?
अरे आ काय तुझा हो हुशार आहे.
हे काय बसली,
काय रे, काय सगळा डोका गेला की काय तुझा त्या मोबाईल मध्ये?
सुका कापूस कसा पेटणार?
हा माहिती आहे.
नाही
माहिती आहे, मग पेटवलंच कसा?
अरे बघितलं तेव्हा कळलं. अरे म्हटलं अरे पण ते घेताना तेलच नव्हतं त्याच्यात टाकायला.
दुसऱ्यांना ज्ञानाच्या गोष्टी शिकवतो.
तेलच टाक. मी आपलं पेटवून पेटव बघतो तर याच्यात तूप नाही आहे.
अरे पण ते दिसलं नाही, तेल नाही.
हिरी वहिनीने पण बत्ती आणली ना, छोटी आणली ती. वात
वात व खा गेली ती जळली.
जळली ना तरी वर काढली तिला,
नाही होते ती,
जळली ती वात विदाऊट तेलची आधी.
तरी ते वर काढूनच तेल घातलं मी.
नाही होते ती.
थांब, दुसरी आणतो वात.
आण
आण बनव.
बनवू.
आण तू, आपल्याला घाई नाही.
हम्म हो कुठे नाही जाऊ.
नाही तर हे कॅन्डलच त्याच्यात ठेवा.
स्वतःला घेतोय. हे कॅमेरा आहे, फिरव घे त्यांना.
अच्छा, मग डिलीट करा. आशू खाणं जा ना तिकडे. हड.
मी तर मी नाही जाणार आहे, तू जा.
ये नीरज, तू इकडे ये पाठी.
मी का
मी नाही.
मग तिच्या हातात दे, नीरजच्या
नीरजला दे, नीरजला.
नंतर
हातात.
माझ्या हातात
झालं झालेला.
तुझा
मी जातो ना.
तू ठेव ना हातातला खायचा आणि ये ना जरा.
असा करा.
खायचं ठेवून, खायचं ठेवून ये ना दोन मिनिटं.
हम्म हम्म. हा झालं, चला.
पाय दाबले की पड, पायाला चटके मारले की पड.
थांब तिथेच, थांब थांब तिथेच.
आता तू उंदराची पूजा, ते पाणी ना जरा जरा घाल.
सांभाळून घ्या.
होय महाराजा.
लेकरं, आज तुम्ही त्यांचे आई बाप आहात.
होय महाराजा.
सांभाळून घेणार, बुद्धिमान देणार, सुख शांत देणार, केले कर्तव्य यश बळकट देणार.
होय महाराजा. आता ती पुढे पुढे करते तर ती आमची मावशी आहे.
आता तिने तिने केलंय, मग तिने केलंच आहे.
मावशी म्हणजे हिची आई, हिची आई नीरज. जे नवीन प्रेक्षक त्यांना
हिची आई नीरज नाही, धनू आहे.
ते आहे गुलाल.
कट होणार आहे.
माझी आई आहे.
हे कट होणार.
कंटिन्यू.
इथे जरासं घे पाणी.
नॉट नीरजची, हिची आई आहे नीरजची, धनुची आहे असं बोलायला पाहिजे.
ती फक्त माझी आई.
तो नीरज आहे तिकडे.
हा नीरज हा बरोबर.
हा नीरज आहे नालायक.
टिंब टिंब मारणार तिथे दोन बोटं.
तो लायक नाही त्याला.
नाही.
आणि ही याची मावशी आहे, त्यांचं घर पास झालं आणि पण नवीन म्हणून तिला माहिती आहे थोडंफार. बाकी काय ठीक आहे, देवाला मान्य करू शकतो.
फालतू बडबड करत.
हे जे आहे.
किती पद्धतशीर बरोबर करते.
हा, हे फालतू म्हणते, याला काय माहितीच नाही.
स्क्रिप्ट वाटते, स्क्रिप्ट.
मग
जसं काय असं वाचलं ना
चल, तू आंघोळी नाही, कपडे नाही घातले.
घाण.
गाणी आहे.
हे काय आहे मग कपडे?
मध्ये मध्ये चिटके.
आमचे बघ, तुझे बघ.
आणि त्याच्या साईडला तुझी हात हा- हे घे, सुक घे तुझ्या हाताला, ते ओले आहे.
काय कुठे?
असं हाताला हे कर, लाव.
आणि डबा
घे तू ह्याच्यातलं जसं जरा जरा.
राहू दे, लावायला मिळेल डबा ना. डबा होता
हे ह्याच्यात आहे. पण ते सगळं ओलं केलं.
अगं डबा डबा सगळा केला.
बघ बघित परत इथं कोणावर लाईन मार.
हा मोठा
हलका हलका करा.
हा मोठा मामा जो असे जोक वगैरे मारतोय आणि मोठी मामी पण हे दोघे काही
म्हणजे
तिला आवडत नाही जोक.
जास्त हे दोघे काही जास्त व्हिडिओ मध्ये नसतात.
नसतात.
हा, म्हणून मेन मी हा.
प्रमुख पाहुणे.
त्याच्या
अजून एक कॅरेक्टर आहे आमच्यात, पण ती काय आली नाही, कामाची सुट्टी भेटली नाही. पण दाखवू कधीतरी फ्युचर.
कधीतरी पुढच्या
तसे नाही, दोन्ही हे बघ, हे
अरे ते काढ
कशामध्ये काढणार मी तो पुढच्या व्हिडिओ मध्ये दाखवते.
हे असं पाहिजे असं.
नाही म्हणजे कधी आली
दाखव दाखव, नक्की दाखव.
अरे ती व्हिडिओ काढ ना.
तर आता आमची पूजा वगैरे चाललेली आहे आणि सगळेच बिझी आहेत, सगळेच इकडे तिकडे काय ना काय कार्य काय काम करतायत. तर अ, हाच व्हिडिओ मी कंटिन्यू ठेवणार आहे. आम्ही राठिवडेच्या मंदिरात जाणार आहे, मग अडिवेच्या मंदिरात जाणार आहे. कंटिन्यू ठेवणार आहे हा व्हिडिओ आणि हाच एक मोठा व्हिडिओ होणार आहे. तर अ, तिकडे भेटूया. काय?
इथे पण इथे पण दाखवा देवाला पण. मग ते वडे कसे दाखवणार?
पाण्याला पण.
मग डाळ वडे आपल्याला खायला फक्त डाळ भात गोड आणि
शिरा.
शिरा पण.
आतापासून तू अशी पाण्यासारखी निर्मळ हो.
शुद्ध पाणी हो.
हो. हम्म. आम्ही आमच्या पद्धतीने तुझी पण पूजा करतोय.
पूजा केली आहे घरात.
म्हस आली आहे तिकडे, ती बघ.
अरे व्हिडिओ मध्ये आलंय बोलते.
कट करू शकता तो.
माझी काय इज्जत काढ. हा, कट करू शकतो.
पण तुम्हाला माहिती आहे मी नाही करत कट.
तुझ्या आईचा घोष.
कर आता काम कपडे ते कर, दोरी बांधायचे कपडे सुकून घालायचे, कारण कपडे घेऊन झाले की दुसरे.
कट तर मी नाही करत. हे अजून काय करणार आहे?
नाही झालं.
मुंबईत मी गेलो तर मोठ्या मुश्किलीन दोन दिवस राहतो. <laughs> मोठ्या मुश्किल, ते पण नेहरू सारख्या ठिकाणी. बिल्डिंग खाली मला पार्किंगला जागा भेटते, तर सगळे ओळखीचे.
ज्याला गावची सवय आहे ना तर मुंबईत राह-
नाही जमतच नाही. दुसऱ्या दिवशी रात्री कोणत्या हालतमध्ये मी गाडी काढतो, मग एकटा असलो तरी निघतो, मी थांबत नाही.
हा
मी ते कसं करतो, लोकल पॅसेंजर का घेत नाही, ते इथं थांबवा तिथं थांबवा करत राहतात, मला येतो कंटाळा.
हा.
मग त्याच्या त्यांच्यासाठी गाडी काढली की माझी स्वतःसाठी गाडी काढली हा प्रश्न पडतो नंतर मला.
हा,
मग त्याच्यामुळे मी शक्यतो जायला बघत नाही. आता इथं कणकवलीत मा त्या दिवशी भरलेला दिव्यावाले होते, मी त्यांना शिळफाट्याला सोडला आणि फिरलो. मला तिकडचं माहिती आहे सगळं ना, राहिलोच ना तिकडे. म्हणजे मुंबईत पण जातो ना, अशाचा भाग नाही.
हे बघ, हे देऊळ आलं की समजायचं आता येणार.
हा श्रावण आहे,
हा.
श्रावण.
मारुती, याला मारुतीची घाटी म्हणतात. <laughs> मारुतीची घाटी जुनं नाव.
जुना नाव आहे.
हा जुना रोड हा आहे, इथनं बाहेर पडतो तुम्हाला, इथनं रस्ता बाहेर पडतो. हा पहिला बैलगाडीचा रस्ता होता हा. तर तुम्ही राहताय ना त्याच्या बॅक साईडला डोंगरावरून असा रस्ता उतरायचा तो खाली असा होता, आणि तो रस्ता आधी घाटी नव्हती त्यावेळेस, मग श्रावण बायपास व्हायचं त्यावेळेस पूर्ण.
आलं लाल मातीतून फिरायचं तेव्हा.
हा, ही नाही चुकत कधी तर.
हे नाही असं.
नाही, ह्या नदीला पाणी भरपूर असतं.
हम्म. पावसाळ्यात तर वर येते.
या ब्रिज इथे एकदा आलो, या ब्रिज पर्यंत पाणी आलं.
आडवलीमध्ये खाली तिथं कोण मोठ्या कोंडी आहे, तिथं अजून त्याचा पत्ता म्हणजे
हा.
हम्म.
ठाव लागला नाहीये त्याचं म्हणतात. एवढ्या कोंडी आहेत मोठ्या.
हा.
आमच्या ठाणेश्वर मंदिर म्हणून आहे, कधी गेलात तर बघा, तुमच्या समोर जी वाडी आहे बघा, लाड लाडवाडी, आम्ही पण त्याच वाडीत मोडतो तसे,
हा. हा. हा.
पण त्या वाडीत खाली तिथं ठाणेश्वर मंदिर आहे. चालत कधी गेलात ना
हा.
हम्म.
तर मंदिराच्या बाजूला बसाविसाची जागा मस्त आहे आणि वातावरण पण शांत आहे. तिथं खाली खोल कोंडी आहेत, कोंडी म्हणतात त्याला.
बरोबर. हम्म.
खोल म्हणजे एवढ्या खोल आहेत की तिथं ते लोक म्हणतात की अजून त्यांच्या लोकांना माहित नाही की बुवा किती खोल आहेत ते.
हो ना.
अरे बापरे.
मासे मात्र चांगले मोठे भेटतात तिथं.
हा.
जायला पाहिजे मग.
हा इथे एका गोव्याच्या माणसाने घर बांधलंय वरती. तो माणूस त्याचे सगळे फ्रेंड्स बाहेरचे असतात, आउट ऑफ कंट्री, कोण म्हणजे रशिया बिशिया भरपूर लोक येतात. मला त्यांचं भाडं सांगतात ते, मग ते म्हणजे त्याच्या हिशोबात मी ते नाही म्हणत नाही, जातो आणि त्यांनाही ते बरं वाटतं की.
हम्म.
इथे हा पहिला राईट आहे, जाईल का गाडी?
कुठनं सांगा
ही गल्ली आहे ना इथे.
हा काय हा इथून.
ही छोटी गल्ली?
हम्म.
हा
चालेल हो, मी करतो, टर्न करतो.
हा, टर्न करून घ्या.
वरती पुढे जायचंय का तुम्हाला?
नाही, एक
या घरात घरात
आहे घर, चालेल चालेल.
हा.
मी टर्न करून लावतो इथं. या तुम्ही बिंदास. उघडलं
चालू केलं, चालू केलं.
होतो कोणतो कोणत्या
गाव गावाकडे नाही येणार, आमच्याकडे पण येणार आहे.
येतो येतो, जाणार कुठे जाऊन जाऊन, जाणार कुठे जाऊन जाऊन.
बघा तुम्ही.
आणि आई बाप आणि आई माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई.
हो.
माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी. आहे भीवरे जातीरी, आहे भीवरे जातीरी, माझे माहेर पंढरी.
अरे ये बाबा गाराने घे, गाराने घालून जायचं.
आधी गाणं
ये लवकर.
तर नमस्कार मित्रांनो, हे ते राठिवडे गाव जे जिकडे मी लहानपणी यांच्या वयाचं असताना इकडे यायचो तळा.
तुझा घर आहे.
ओळखलं तुला. मग युट्यूबवर कोण बघतं माझे व्हिडिओ? गावचे व्हिडिओ ना. तर हे सगळे आमचे काका काका आणि ही आजी.
इकडे पण दाखवते बघ, आजोबा गणपती गणपती घेतला तरी.
हो हो.
मला काका म्हणाले त्यांना दिलाच नाही.
कधी हो.
हा,
त्या
ते भाऊ माझा फोटो काय म्हाताऱ्याचो.
फेमस होणार तुम्ही.
मी प- पहिल्यापासूनच फेमस आहे, आजच नाही. आता का तो?
देवळात जाऊन नाही.
माईचा घेतला माईचा.
उचल वर फिरतलं काठी.
काय ना.
Ashu माईचा.
ही माई आमची.
ही आमची माई आहे. कर बघता युट्यूबवर असं कर असं. हा.
काठी काय बोलणार नाही ते.
पूर्ण घेतला तू खालून?
हो हो घर घेतलं.
खालून दिसते गुढी आपली माझ्या ना.
हो हो.
रोड अं, ते उभे आहेत ना, तिथून पूर्ण गु- हे दिसते वरचं.
तेच मी घेत आलो सगळं.
दिसलंय.
बाहेरून रेकॉर्ड करत होतो.
आत आत गेलास?
आत गेलो पण ह्याच्यात काळोखात येत नाही ना.
पहिले म्हाताऱ्यांचे घे, नंतर आमचे.
फोटो नाही, व्हिडिओ आहे. हा.
म्हातारे खेका आता.
हात खाली कर, खाली कर.
खाली कर, खाली कर, अगले अगले हे आमचं काय नातू अगले अगले
हे काय नाही करते,
ये ये इकडे.
मला लिंक पाठवा मला.
हो हो, युट्यूबवर सर्च केलंस mumbaicha Ashu.
हा काय mumbaicha Ashu.
हां,
ये ये लवकर ये, ये लवकर ये, लवकर
हो, कधी टाकणार आहेस तू?
तर माझं एक हे आता एप्रिलच्या एंडिंगला जाणार.
ये लवकर.
आता मी इकडेच आहे ना, ते एडिटिंग सगळी मुंबईला आहे.
सार्वजनिक जाऊन
मालवणचा आशू काय?
mumbaicha Ashu.
mumbaicha Ashu.
ऐका घे मग मी पैसे किती देऊ, मी इथे घेत नाही,
ही माझी मुलगी बघते कुठे कुठे काय, ती शोधून काढत असते
हां माहित,
डबल पैसे द्यायचे लागतील.
काय काय. ती मला विचारते की हे
चला मागा
ते तुम्ही गावचं सर्च केलं असेल तर माझं आलं असेल.
दिदी
तो राहून दे.
लक्षात ठेव काय आहे ब्लॉगचं नाव युट्यूबवर, mumbaicha Ashu.
बाजूलाच थांब.
मुंबईचा आशू, करिअरचा आशू.
हा, मुंबईचा आशू नाही, mumbaicha Ashu सर्च करायचं गेलीस की काय, मुंबईचा आशू.
नाही, ते मी गणपतीचे ब्लॉग
अरे बाबा याचा फोटो काढे.
ते बघ, ते बघ.
बनवले. आला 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 आला.
ये माई, माई का बोललो.
तो वाडी घेऊन गेलो रस्त्यात.
ए तो गाडीवाला बोलवतोय.
चल
बाय बाय.
हा Bye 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 bye.
हा हा चला.
बघ केवढी आली भावंड तुझी, भावंड
हा हा,
गाडी द्या.
मी दादा आहे तुमच्या सगळ्यांचा.
दादा आहे सगळ्यांचा मोठा. हा
ती गुढी कॅमेऱ्यात दिसणार नाही, खूप लांब आहे पण खूप उंच आहे. तिकडे आहे,
चालू नाही.
चालू आहे. तर हे मूळ गाव आमचं, घर आम्ही अडवली, मूळ घर. हा, ह्याचा पाटलादार बघा, हा पाटलादार ह्या घराचा. ह्यांनी आता खूप मस्त गेलाय. किती वर्षांनी आलोय मी इकडे. इथून गुढी दिसते ती बघा.
सगळे हा सगळे आलेत मुंबईचे.
हे गांगेश्वर मंदिर राठिवड्यातलं सगळ्यात फेमस मंदिर आहे आणि आमचा जो कुळदैवत आहे तो हा आहे.
चल पुढे.
अम्मी तू मेन रशी तिथून यायचं ना?
नाही नको, चल तिकडे. समोरून जायचं कधी पण, आड वाटेल नाही.
समोरून जायचं. आड वाटेल कशाला
अच्छा असं म्हणते. हा तू मोठा गावाचाच आहेस ना.
गावठी.
पॅन्टीला बक्कल आहे का?
तुला अक्कल आहे? आहे
मारली मामाने नीरजला चापटी मारली.
महाराज, आवाज भारी आहे. मारलेला.
हे बघा, आणि हे आता हल्लीच रिनोव्हेट केलेलं आहे आणि खूप मस्तपैकी रिनोव्हेट केलेलं आहे.
भाई मामा मला दे ना प्रसाद.
हे दे साबण.
चांगल्या मनाने खा.
नाही इथे काय.
तर शांततेसाठी आणि हवेशीर वातावरणात बसण्यासाठी आम्ही ह्या मंदिरात यायचो आणि आज पण इथे तशीच हवा, तशीच शांतता, पीस, एकदम शांत, म्हणजे मजा येते इकडे ह्या मंदिरात.
जय लिंगेश्वर गांगेश्वर गांगेश्वर.
हो, मी पण कधी आलो होतो मंदिरात.
हा बरोबर बरोबर.
रस्त्यावर एकदा कायम झालो.
हा
हो.
तुम्ही पडून घ्या पहिला. काय धरू?
पुढे जा.
उभा राहा, उभा राहा.
हम्म ते बघ मा ते काय आलेच बघा ना भाऊ.
बाई बाई झालं ना.
होय महाराजा.
आज गुढीपाडव्या दिवशी आज ज्यांनी घराकडे आज तरी काय मांड्याची आज तरी काय ज्यामध्ये होळी गुढी उभी केली त्याने घरच्या घराकडे हे का लेकरू जाऊन पाया पडले हिला नाही तुका आनंदाचा काय जरी आपली म्हटले आज कोणाचं काय जरी आक्षेप केलं तरी आपली तुला काय उघड चाललं म्हणजे भगे पिऊ समय काही कधी पण काय सोडली असेल तरी बाजू आज देतो घरचो आकार वशिका करणे मावळे वशिक देतो आज शिका दरीने तिच्या लेकराचो आज तो बाबा तो ते राजी करून काय जरी आज बोलण्याचा नाही सांगण्याचा नाही करण्या करतात मागे पुढे काय जरी झालं असेल तरी हे का तुका भरला कोणा दिला आता मान्य करून घेऊ.
होय महाराजा.
काय जरी बोलण्याचा नाही सांगण्याचा नाही करण्या करतात काय तुका आपला झालेला कोणाची राजी कर तुला आपला माफ कर
होय महाराजा.
नारळ फोड,
फोडू दे नारळ.
नारळ
नारळ फोड, फोड ना.
फोडाव
तुम्ही फोडा फोडा
नाही
नाही आम्ही
फोडा फोडा
तो जेवढं माका होती का तेवढं ते का
दादा.
हा फोडा.
कावण्याक बसवलंय
हो ते आहे.
पहिले सगळ्यांनी दिलेलं असता.
ते बरोबर. ते बरोबर.
आणि त्या बसवून दाखवलं ठेवला ते फक्त ते पाच पोळी ठेव, सगळ्यांना प्रसादी दे.
चला तर मित्रांनो, हेच होतं गुढीपाडवा. आमच्या घरी ओपनिंग झाली आणि राठिवड्याची गुढी मी तुम्हाला दाखवली, जिकडे आमचं मूळ घर आहे आणि हे मंदिर जे मला तुम्हाला दाखवायचं होतं. अजून व्हिडिओ येत राहणार पुढे पण. सबस्क्राईब करा, लाईक करा. हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो आणि मालवणी मजा आणि गजाली बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.